मोबाइल मोबाइल मागे या मोबाइल मोबाइल मागे या मोबाइल। पोजीशन दे दीजिए सर मतलब

आमचे मित्र आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष चा। नानाभाऊ पटोले यांच्या मातोश्रींच दुःखद निधन झालं त्याच्यामुळे आज भेट देण्याकरता आणि त्यांचे सांत्वन करण्याकरता त्यांच्या गावी या ठिकाणी मी आलेलो आहे तुमचंच या ठिकाणी आईंचं दर्शन घेऊन मी सांगवणपर् त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आता मी या ठिकाणून परत चाललो